वाशिममध्ये मनरेगा योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या सिंचन विहिरींच्या कामांमध्ये दिरंगाई होत असल्याचं दिसून आलंय. अनेक विहिरींची कामं पूर्ण होऊनही लाभार्थ्यांना अद्याप निधी मिळालेला नाहीये, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले. वाशिममध्ये केवळ 105 हेक्टरवर ज्वारी, मका, बाजरीची पेरणी झाली आहे. खरीप ज्वारीची 62 हेक्टरवर, मक्याची 31 हेक्टरवर आणि बाजरीची केवळ 2 हेक्टरवर लागवड झाली आहे. कमी बाजारभाव, उत्पादन खर्चातील वाढ आणि वन्य प्राण्यांमुळे होणारे नुकसान यामुळे शेतकरी नव्या पिकांकडे वळले. साताऱ्यात मे महिन्यापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे जावळी तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीसाठी मेढा इथं शेतकऱ्यांनी भव्य मोर्चा काढला. पावसामुळे 80% पेरण्या रखडल्या. यावेळी मेढा तहसीलदारांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. छत्रपती संभाजीनगरमध्ये समाधानकारक पाऊस झालाय, मात्र मराठवाड्याच्या सर्वच जिल्ह्यातील शेतकरी अद्याप जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. समाधानकारक पाऊस न पडल्यानं शेती पिकांना फटका बसतोय. पेरणी जवळपास 65% झाली, मात्र यातील अर्धी पेरणी पावसाच्या कमतरतेनं वाया जाण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत आले. जालना जिल्ह्याच्या अनेक भागात पाऊस गायब झालाय, त्यामुळे कपाशी, सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. तसंच पुरेसा पाऊस नसल्यानं अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या रखडल्यात, त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. धुळ्यात कमी पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी मक्याला पसंती दिली, मात्र मक्यावर अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागते, त्यामुळे शेतकरी चिंतेत आलाय. नाशिकच्या वागलांमध्ये अनेक मोठे धरणं भरून वाहू लागलेले आहेत. यात करंजाडी खोऱ्यातील नरकोळ लघु मध्यम प्रकल्प भरून वाहू लागल्यानं या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या पाण्याचा फायदा जवळपास 7 ते 8 गावांना होणार आहे. तसंच खरीप आणि रब्बी हंगामातील पिकांसाठी याचा उपयोग होण्याची शक्यता आहे.